आज स्मिता किचनमध्ये तांदळाच्या कुरडया पाहणार आहोत आणि त्यासुद्धा डबलने फुलणाऱ्या, त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचं ऊन न देता एका ट्रिकने ही कुरडया घरात घरीच वाळवून घ्यायच्या आहेत आणि त्या वर्षभर टिकवायच्या आहेत. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत तांदूळ. तर वजनी मापाने घेतलेले आहेत तीन किलो आणि हा अर्धा किलोचा ग्लास आहे, त्याप्रमाणे इथे मी सहा ग्लास घेतलेले आहेत. तर तुम्ही कोणत्याही प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. तर इथे तांदूळ कोणतेही तुम्ही वापरू शकता. हे घरचेच माझे जयाचे तांदूळ आहेत, त्यामुळे मी घरातले घेतलेले आहेत. पण इथे तुम्ही रेशनच्या तांदळाचं किंवा कुठल्याही घरातल्या तांदळाचा वापर करू शकता. तर आता आपण इथे तांदूळ तर हे मोजून घेतलेले आहेत. त्यानंतर हे पाण्याने स्वच्छ असे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यातले जर सगळं वरती कचरा वगैरे येतो किंवा तुम्ही बाहेरचे तांदूळ, रेशनचे तांदूळ असतात ते सुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवूनच घ्या. स्वच्छ धुतल्याने ज्या कुरडया असतात त्या अगदी शुभ्र होतात. त्यामुळे इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे तांदूळ मी भिजत ठेवलेले आहेत, जे पूर्ण वरती पाणी येईपर्यंत भिजत ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हेच तांदूळ काढून घ्यायचे आहेत.
आता आपण हे रात्री टाकलेले तांदूळ सकाळी चांगलं पाणी गाळून घ्यायचं आहे.
पण हे तेव्हासुद्धा व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, कारण की हे तांदूळ व्यवस्थित भिजवल्यामुळे कुरडया खूप सुंदर आणि खुसखुशीत अशा होतात.
अशा प्रकारे हलवून धुवून घ्यायचे आहेत आणि पाणी काढून घ्यायचे आहे.
तर हे पाणी मी सगळं काढून घेते आणि पूर्ण तांदूळ वाळून घ्यायचे आहेत. हे तांदूळ अगदी उन्हामध्ये खूप कडक असे वाळवायची गरज नाही आहे, तर म्हणजे दोन दिवस वगैरे असं काही गरज नाही. एका दिवसामध्ये तांदूळ छान वाळले जातात. आणि त्यानंतर हे तांदूळ व्यवस्थित पाकडून घ्यायचे आहेत, म्हणजे कोणते घाण वगैरे असेल तर काढून घ्यायचे आहेत, खडा वगैरे असेल तर. आणि वजनी प्रमाणामध्ये आता आपण ह्या तांदळामध्ये तुम्ही पहा तांदूळ घेतलेले आहेत आपल्या इथे सगळं वाळून वगैरे झालेले आहेत दोन सहाशे पंच्याऐंशी. तर ठीक आहे, पण तीन किलो साधारणतः हे तांदूळ झालेले आहेत. तर आपण ह्यामध्ये साबुदाण्याचा वापर करणार आहोत आणि जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर तीन किलो तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी तीनशे ग्रॅम आपण इथे घेतलेला आहे साबुदाणा. त्या प्रमाणात तुम्ही जर एक किलोचं घ्यायचं तर शंभर ग्रॅम घ्यायचे साबुदाणे, तर ते सुद्धा ओतून घ्यायचे, साधेच वापरायचे आहेत, इथे भाजून वगैरे काही घ्यायची गरज नाही आहे. त्याचप्रमाणे इथे तीन किलोला वीस ग्रॅम अशी घेतलेले आहेत जिरं. तर तुम्ही इथे तुम्ही जर का एक किलो घेतलात तर साधारणतः दहा ते आठ ग्रॅम वगैरे असं जिरं घ्यायचं आहे. ह्याच्याने वास खूप सुंदर येतो आणि जिरं गिरणीमध्येच आपण दळायला दिलं तर जेव्हा आपण एक पापड करतो किंवा कुरडया करतो त्या टायमाला ह्याचं कण आपल्या कुरडया करताना वगैरे अडकत नाहीत जाळीमध्ये आणि त्याचा वाससुद्धा खूप सुंदर येतो.
जिरं डायरेक्ट दळायला टाकणार.
तर आता आपण ह्याचं उकड काढून घेऊया कुरडया. तर इथे तीन म्हणजे आपण जर एक किलो आता याचं मी पीठ बाकीचं आणलेलं आहे ते बाकीचं पीठ बाजूला ठेवलं आहे आणि एक किलो तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे. तर इथे मी खडा मीठ वापरत आहे, तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. आणि तांदळाचं पीठ जे काय आपण दळून आणलेलं आहे पापडांचं ते व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. हे इथे मी एक किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे सध्या.
तर आता ह्या तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे आपल्याला. मिठाचं पाणी तयार करून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये उकळी छान आलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण सर्व हे जे पीठ चालून घेतलेलं आहे ते सर्व टाकून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर ह्यामध्ये पापडखर घ्यायचे आहेत. तर शप एक किलोला पन्नास ग्रॅम पापडखर घ्यायचे आहेत. तुम्ही बाजारात गेलात कुठेही मागितलं तरी तुम्हाला हे मिळू शकेल. चाळून घ्यायचं आहे आणि हे आता आपण सगळं पीठ आहे आणि पापडखर मिक्स केलेलं आहे पीठ, ते पा ह्या उकडीमध्ये पाण्यामध्ये टाकून घेऊन उकड छान काढून घ्यायची आहे. ही उकड व्यवस्थित काढण्यासाठीची ट्रिक असते, तर ती नक्की तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमच्या कुरडया खूप सुंदर आणि अतिशय कुरकुरीत छान अशा तयार होतील. तर आता इथे पहा, उकड काढताना असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पण ह्यावरती इथे झाकण ठेवून द्यायचं आहे. वाफ काढून घ्यायची आहे. गॅस खालना चालूच आहे, त्याच्यामध्ये एक दोन मिनिटासाठी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. वाफ बसल्यामुळे काय होतं, चिकटपणा भरपूर येतो ह्या पिठाला. तर आता इथे पीठ पाणी लावून लावून मळून घ्यायचं आहे. आता इथे पीठ छान मळून घेतल्यानंतर सगळंच पीठ मळून ठेवायचं आहे आणि पिठाला असं भा बोटं जातपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम खूप पातळसुद्धा नाही आणि एकदम जाडसुद्धा नाही. तर इथे आता आपण चक जो चकलीचा सोऱ्या असतो त्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण पीठ मळून छान घेतल्यानंतर ह्या सोऱ्यामध्ये आपण हे सर्व पीठ भरून घ्यायचं. तर सोऱ्याची जी च कुरडयाची जी साही असते जाळीची, ती ह्यामध्ये साच्यामध्ये टाकून घ्यायची आहे चकती आणि छान दाबून दाबून हा पीठ भरून घ्यायचा आहे. इथे एक लक्षात ठेवा, तुमच्या ह्या कुरडया आपण उन्हामध्ये न वाळवता फॅन, इथे फॅनचा वापर करणार आहोत.
हां, त्यात जिरा हे ओवा, हा बस ओवा वगैरे नसताना मग टेन्शन नसतं काढायला.
तर आपण फॅनच्या खालीच ह्या कुरडया वाळवणार आहोत आणि ह्याच कुरडया वर्षभर टिकवणार आहोत. तर त्यासाठी इथे जी कुरडयाची जी करण्याची जाळी असते ती खूप बारीक असावी, जाड घ्यावी घेऊ नका, कारण की जाड घेतली तर ती लवकर वाळणार नाही.
इथे पहा, कुठल्याही प्रकारे उन्हामध्ये मी ह्या चिक खारवड्या म्हणजे किंवा कुरडया टाकलेल्या नाही आहेत.
तर इथे ही बारीक एकदम जाळी घेतल्यामुळे हे बघा इतक्या कुरडया तयार झाल्यात एक किलोमध्ये मस्त अशा कुरडया झाल्यात.
सावळीमध्येच आपण करणार आहोत. इथे फॅन चालू आहे, वरती तुम्हाला दिसत आहे. फक्त फॅनच्या साह्याने आपण वाळवणार.
इथे फॅन चालू आहे, फॅन मी दिवसभर फॅन लावल्यानंतर ह्या कुरडया छान कडक होऊन जातील.
म्हणजे याचा अर्थ काय, पावसाळा असो उन्हाळा असो कोणत्याही सीझनमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या कुरडया, तांदळाच्या कुरडया बनवता येतील.
तर एक दोन तास झाल्यानंतर ह्या कुरडया आपण थोड्याशा परत उलटून घ्यायच्यात, म्हणजे खालची बाजूसुद्धा वाळायला मदत होईल.
तर तुम्ही ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि कुठून पाहता हे सुद्धा सांगा. तर अशा पद्धतीने झालेल्या आहेत कुरडया.
तर आता इथे कुरडया मस्त तयार झाल्या. त्या छोट्या छोट्या तुम्हाला दिसत असतील तरी ह्या जेव्हा तळतो त्या टायमाला ह्या डबल ते तिप्पट फुलतात आणि अगदी सुंदर कुरडया तयार होतात.
आता ह्या फक्त ह्या उन्हा पाव म्हणजे उन्हामध्ये आपण वाळवत नाहीये, त्यामुळे इथे फक्त फॅन आता इथे पहा, दोन ते तीन
तास झालेले आहेत कुरडया करून, त्याच्यानंतर ही कुरडया वरून सुकलेल्या आहेत. तर आता परत अशा उलटून घ्यायच्या आहेत. तर जाळीचं बारीक जाळीचा वापर केल्यामुळे ह्या कुरडया पटकन वाळलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सर्व कुरडया वाळवण्यासाठी उलट्या करून घ्यायच्या आणि फॅनवरती सकाळपर्यंत छान अशा वाळवून घ्यायच्या आहेत. आता ही सकाळी पहा मस्त अशा कडक झालेल्या आहेत कुरडया, छान तुटतायत सुद्धा.
अशी जरी पडली किंवा हे बघा होते ना, पूर्ण झालेली आहे.
तर आता ह्या कुरडया मस्त अशा तळण्यासाठी तयार झालेल्या आहेत.
म्हणजे ह्याचा अर्थ काय, उन्हामध्ये टाकण्याची खरंच अजिबात गरज नाही.
पण तुमच्याकडे साधारणतः ऊन असेल तर अगदी तुम्ही अगदी एका तासासाठी ऊन दिलं तर जास्त चांगलं होईल.
तुम्हाला जर का उन्हामध्ये वाळवायची असेल तर तुम्ही वाळू शकता, पण तुमच्याकडे ऊनच नाही मग हा पर्याय अतिशय उत्तम आहे.
जर असेल तर द्या, नसेल तर काहीही हरकत नाही. फक्त ह्या जेव्हा आपण कुरडया डब्यामध्ये ठेवतो तेव्हा अगदी पॅकबंद डब्यामध्ये हे ठेवा, म्हणजे हवेचा कुठल्या प्रकारचा संबंध येणार नाही.
तर अशा पद्धतीने इथे कुरडया तयार आता पाहूया कशा तळल्यानंतर किती छान फुलतायत.
तर आपल्या कुरडया इतक्या छान तयार झालेल्या आहेत. आपण आता कुरडया तळून घेऊया. तर पहा, वाटतायत का उन्हामध्ये वाळवलेल्या नाहीत म्हणून ह्या कुरडया घरात इतक्या पटकन वाळवलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, बाहेर जायचं उन्हामध्ये त्रास नाही, काहीच नाही. तर आता ह्या तेल मस्त गरम करून घ्यायचा आणि एक एक कुरडई तेलामध्ये सोडायचे. पहा, तीन पटीने फुलणारी ही कुरडई आपली तयार झालेली आहे. कोणत्या प्रकारचं ऊन न देता सुद्धा इतकी छान ही कुरडई तयार होते आणि चवीला तर अप्रतिम होते. तुम्ही ही शेवटपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल तर धन्यवादच, पण तुम्ही ही कुरडई करताना नक्की आठवण ठेवा की ही कुरडई अगदी बारीक साच्यामध्ये बनवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर हातामध्ये ही कुरडई घेतल्यानंतर अगदी कुरकुरीत होऊन खाली पडते, अगदी छान चुरा होतोय. तर इतकी छान आपली कुरडई तयार झालेली आहे. तर अशाच रेसिपी मस्त मस्त पाहत राहा आणि येणाऱ्या माझ्या सर्व रेसिपींना लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. अशाच रेसिपी पाहत राहा Agri smita kitchenवरती.